मृग नक्षत्रात राज्यात पाऊस कसा राहणार? कुठे जोरदार तर कुठे मुसळधार? शेतकऱ्यांची पेरणी केव्हा होणार? तर यंदा पाऊस कसा राहणार? काय सांगतोय पंजाबराव डख यांचा अंदाज. सध्या राज्यातील बहुतांश भागात तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार राज्यात 1 ते 5 जून दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या दरम्यानच राज्यातील काही भागात ओढे नाले वाहतील असा पाऊस होईल. हा पाऊस खरीप पिकासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे पेरणीला चालना मिळेल. सातारा, सांगली, कोल्हापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, नगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ या भागात 1 ते 5 जून दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र 3 ते 4 जून दरम्यान या भागातही पाऊस होईल. पूर्व विदर्भात 6 ते 9 जून दरम्यान या भागातही चांगला पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात यंदा चांगल्या मान्सूनची शक्यता आहे. एकंदर यंदा मृग नक्षत्राच्या आधीच राज्यातील बऱ्याच भागात चांगल्या पावसाची शक्यता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.